शिरूर कासार पोलीस ठाणे हद्दीत एका गावामध्ये चाकूचा धाक दाखवून महिलेवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांनी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या एका गावामध्ये पीडित महिलेच्या घरात जाऊन तू एकटीच आहेस का असे म्हणून दार बंद करून तू मला फार आवडतेस असे म्हणून खिशातील चाकू काढून हे काय आहे बघितलेस का, तू जर आरडाओरड केला तर तुला जीवे मारून टाकीन असे जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्ती करत तिच्याशी शारीरिक संबंध केले. म्हणून या प्रकरणी आरोपी दत्ता अंकुश बर्डे, राहणार गायरान पाडळी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये कलम 64(1), 333, 351(2), 351(3) भारतीय न्यायसंहिता 2023नुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णा शिंदे हे करत आहेत.